जय शिवराय. वक्फ बोर्ड विधेयक मंजूर झाल्याच्या नंतर त्याच्या विरोधामध्ये काही राज्यात, खास करून पश्चिम बंगालमध्ये त्याचे पडसाद उमटणं अपेक्षितच होतं. पण दंगल होईल असं खुद्द ममता दिदींनाही वाटलं नव्हतं. murshidabadमध्ये तीन जणांचे प्राण आणि अनेकांच्या मालमत्तेचं नुकसान झालं. भांगर येथे संदेशखाली आणि मीना खान येथून मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलक आले. त्यांना रोखण्यासाठी लावलेले बॅरिकेड तोडण्याचा प्रयत्न झाल्यावरती तणाव वाढला. त्यामुळे पोलिसांना लाठीमार करावा लागला, पण त्यामुळे वातावरण अजूनच चिघळलं. आंदोलकांनी पोलिसांच्या गाड्या पेटवल्या आणि त्यांच्यावरती हल्ला सुद्धा केला. परिस्थिती एवढी हाताच्या बाहेर गेली की कलकत्ता उच्च न्यायालयाला हस्तक्षेप करून पोलिसांकडून कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी केंद्रीय सुरक्षा बलाकडे देण्याचे निर्देश द्यावे लागले असं समजतंय. अल्पसंख्याकांचे आपणच हितचिंतक असा आव दिदींनी आणला आणि स्वतःला खड्ड्यात टाकून घेतलं की काय असं वाटतंय. परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं नाही तर केंद्र सरकार राष्ट्रपती राजवट लावू शकतील आणि पुढील वर्षी होणाऱ्या पश्चिम बंगालच्या विधानसभा निवडणुका जिंकणं दिदींना दुरापास्त होईल. दोन हजार अकरा सालच्या जनगणनेच्या नुसार पश्चिम बंगालमध्ये सत्तावीस टक्के म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचे मुस्लिम धर्मीय लोक राहतात. पण आजच्या तारखेला मुस्लिमांचं हे प्रमाण खूप जास्त वाढलं असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. प्रचंड गुंडागिरी करायची आणि दहशतीच्या वातावरणामध्ये निवडणुका जिंकायच्या हे बंगालचं वैशिष्ट्य. दोन हजार अकरा साली केंद्रीय राखीव दलाने निवडणूक हातामध्ये घेतली म्हणून डाव्यांचं सरकार गेलं, पण त्यानंतर आलेल्या ममतांनी त्यांचीच पुनरावृत्ती केली. गेली चौदा वर्ष स्वतःची खुर्ची सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी मुल्ला मौलवींना मोकळं रान दिलं. murshidabadमध्ये आता तणावपूर्ण शांतता जरी असली तरी जे काही झालं त्याला त्याच जबाबदार आहेत. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं गेलं असून सुनावणीलाही लवकरात लवकर सुरुवात होईल. पण अल्पसंख्याकांची मतं आणि सत्ता हवी असल्याने त्यांनी या सगळ्या दंग्याला स्वतःहून निमंत्रण दिलेलं आहे. पश्चिम बंगाल आपल्याला सर करता आलं नाही याची खंत भाजपला नक्कीच आहे. मोकळ्या वातावरणामध्ये निवडणुका होण्यासाठी तेथे जवळपास सहा ते सात टप्प्यामध्ये मतदान घेतलं जातं. केंद्रीय कुमकही बोलवावी लागते, पण तरीही निवडणुका निष्पक्षपणे होत नाहीत. ममता दिदींनी मागील तीन निवडणुका जिंकल्या होत्या. दोन हजार एकवीस ची निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने खूप मोठी ताकद लावली, अनेकांना फोडलं, पण त्यांना पश्चिम बंगाल काही केल्या जिंकता आलं नाही. आता राज्यातील परिस्थिती गंभीर असल्याच्यामुळे पुढील निवडणुकांपर्यंत राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी सुवेंद्र अधिकारी यांनी केली आहे. तसं होणं हे भाजपसाठी फायदेशीर कसं आहे हे बघण्याच्या अगोदर राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी काय कायदेशीर अडथळे आहेत याचीही माहिती करून घेऊया. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे.
भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे पंचावन्न नुसार केंद्राच्या तीन जबाबदाऱ्या आहेत. एक, त्यांनी राज्यांना बाहेरील आक्रमणांपासून संरक्षण द्यावं. दोन, अंतर्गत शांतता प्रस्थापित करून देणं आणि तिसरं म्हणजे राज्याने घटनेच्या तरतुदींचा सन्मान करायला हवं हे बघणं. आणि ह्या तीन गोष्टींच्या पूर्ततेसाठी कलम तीनशे छप्पन्न नुसार कारवाई करण्याचे अधिकार केंद्राला दिलेले आहेत. अंतर्गत परिस्थिती खराब असेल तर राज्यपाल तसा अहवाल केंद्राला पाठवतात किंवा राष्ट्रपतींना जर वाटलं की राज्याचा कारभार हा घटनेच्या नुसार चालत नाही तर तेथे राष्ट्रपती राजवट लागू केली जाते. पूर्वी या तरतुदींचा फायदा घेऊन राज्य सरकार बरखास्त केली जायची, पण एकोणीसशे ब्याण्णव साली सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये बदल केला. आता राष्ट्रपती राजवट लागू करण्याचे विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहात म्हणजे lok sabha आणि राज्यसभेमध्ये साध्या बहुमताने मंजूर करून घ्यावं लागतं. म्हणजेच राष्ट्रपतींनी राज्यातील सरकार बरखास्त केलं तर दोन महिन्यांसाठी तेथे राष्ट्रपती राजवट लागू होते आणि त्यानंतर त्या सरकारला पुन्हा कारभार सोपवावा लागतो. पण या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जर केंद्र सरकारने lok sabha आणि राज्यसभेमध्ये हा ठराव मंजूर केला तर ही राष्ट्रपती राजवट सहा महिन्यांच्यासाठी लागू होते. तसेच परिस्थितीमध्ये सुधारणा न झाल्यास अजून सहा महिन्यासाठी ती वाढवता येते, पण त्यासाठी पुन्हा एकदा संसदेची मंजुरी लागते. बंगाल विधानसभेचा कालावधी हा पुढच्या वर्षी संपतोय. वक्फची तर प्रत्येक राज्यामध्ये मालमत्ता होते आणि प्रत्येक ठिकाणी मतपेटी होती, तरी सुद्धा ते व्यवस्थितपणे मंजूर झालं. त्यामुळे पश्चिम बंगालसाठी भाजपला फार मोठी आडकाठी येईल असं वाटत नाही. राज्यातील राष्ट्रपती राजवटीने नागरिकांच्या मूलभूत अधिकारांवरती कोणतीही गदा येत नसल्यामुळे इतर राज्यातले खासदारही फार मोठा विरोध करतील असं वाटत नाही. त्यामुळे भाजपसाठी सध्या सोपा पेपर आहे, पण तरी ते निर्णय घेण्याची घाई करणार नाहीत. राष्ट्रपती राजवट लागू केली तर भाजपला पश्चिम बंगालवर पूर्णपणे नियंत्रण मिळवता येईल. केंद्रीय सुरक्षा बलाच्या वापराने तेथील गुंडांच्या विरोधामध्ये तीव्र कारवाई करता येईल. आपल्याला कुणीच वाचवायला नसल्याचे लक्षात आल्याच्या नंतर भले भले सरळ होतात. पुढच्या वर्षीच्या म्हणजेच दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांपर्यंत कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीवरती बऱ्यापैकी नियंत्रण मिळवणं भाजपसाठी खूप सोपं होईल. पण यात ममता दिदींची खरी पंचायत होईल, कारण शांत बसलो तर मतपेटी दुखावणार आणि गडबड केली तर केंद्रीय गृहमंत्री सोडणार नाहीत. पण तुम्हाला काय वाटतं की दंगल खरोखर आटोक्यामध्ये आली नाही तर पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू होईल का?
ममता दिदींचे समर्थक शांत बसतील का? का प्रश्न अजून किचकट होईल? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचे मित्रमंडळी आणि नातेवाईक यांच्याकडे तो जरूर शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम Info-Motivच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.